महासंग्राम लोकसभेचा 2024 शिरूर.
आज श्री रामनवमीच्या शुभमुहूर्तावर आदरणीय आपले सर्वांचे लाडके उमेदवार, महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा प्रचाराची दौरा नारायणगावपासून आपण सुरुवात करत आहोत. पहिल्या दिवशी जुन्नर तालुक्यामध्ये जेव्हा त्यांनी प्रचाराला सुरुवात केली त्या दिवशी सोमवती अमावस्या होती, खंडोबाचं दर्शन घेऊन त्यांनी सुरुवात केली आणि शेवट पण खंडोबाचं दर्शन घेऊन राममळ्यामध्ये त्यांनी सांगताय. आज रामनवमीच्या शुभमुहूर्तावर रामाच्या मंदिरामध्ये त्यांनी पाया पडून सुरुवात केली आहे आणि आजच्या दिवसभराची सांगता पण रामाच्या मंदिरातूनच होणार आहे. खंडोबाचा आशीर्वाद आहे, रामाचा आशीर्वाद आहे आणि त्यावरून आज आणि अधिक आनंदाच्या गोष्टी डॉक्टर रोडे अशी आहे की रामनवमीच्या मुहूर्तावर आशाताईंनी पण प्रचाराला सुरुवात केली आहे. तुम्ही सगळ्यांनी जर बारकाईने आशाताईकडे पाहिलं तर त्यांच्या साडीवर काय लिहिले ते बघा,
जय श्रीराम,
जय श्रीराम. तसे ते प्रचारामध्ये सहभागी होतात, पण जरा मुहूर्त पाहिला होता, आजचा तो मुहूर्त आला आणि दादा आता ताई आल्यामुळं जुन्नरमध्ये काय घडेल हे काय वेगळं सांगायची गरज नाही. नानांनी तर सांगितलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नारायणगाव मधला पुन्हा ताकदीने तुमच्या मागे उभं राहणारच आहे. पण आशाताईंवर, नानांवर असंख्य लोक जे गावातले प्रेम करतात, या गावातून भरघोस लीड शिवाजीदादा आढळराव पाटलांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण खरा कामाचा माणूस कोण आहे हे लोकांना माहित आहे, जनतेत मिसळणारा माणूस कोण आहे हे लोकांना माहित आहे. ठीक आहे, मागच्या वेळेस आम्हाला कळालं नाही, पण आता कळालेलं आहे. म्हणून बातम्या काही जरी चालल्या, आता काल एक सर्वे आला की असं असं होणार, तो सर्वे महिनाभरापूर्वी झाला. दादांची उमेदवारी आत्ता झालेली आहे एक 20-25 दिवसापूर्वी. तसं काही चित्र नाही. जुन्नर तालुक्यामध्ये एक नंबरचं मताधिक्य शिवाजीदादा आढळराव पाटलांना मिळवून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढं या निमित्ताने सांगतो. दादांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि दादांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत.